नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेतील व्यापारी बांधव व नागरिकांची बैठक. या बैठकीत महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने व्यापारी आणि नागरिकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी व्यापारामधील एक उमेदवार असावा अशी मागणी जोर धरत आहे. गजानन मंगल कार्यालय येथे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्यापारी आणि सुज्ञ नागरिकांच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये व्यापारी आणि नागरिकांच्या वतीनं आपला हक्काचा प्रतिनिधी, जो व्यापाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या प्रश्नांची महापालिकेच्या कामकाजामध्ये हक्काचे प्रश्न मांडण्यासाठी उच्च शिक्षित व व्यापारी आणि नागरिकांच्या प्रश्नांची जाण असलेला योग्य उमेदवार महापालिकेत पाठवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माननीय सौ अपर्णाताई शेट्ये यांनी सर्वांशी संवाद साधला आणि विविध विषयांवर चर्चा केली. व्यापारी बांधव हे अर्थव्यवस्थेतील मूलभूत कणा आहेत, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आगामी काळात उत्तम असे काम करण्याचे वचन याप्रसंगी माननीय सौ अपर्णाताई शेट्ये यांनी दिलं. यावेळी नागरिकांशी व व्यापाऱ्यांशी पत्रकारांनी संवाद साधला असता मागील काळामधील लोकप्रतिनिधी या प्रभागाचा विकास केला का या प्रश्नाचे उत्तर देताना नागरिकांनी या प्रभागातील गेल्या 8 वर्षामध्ये निवडून गेलेले काही प्रतिनिधी या प्रभागात दिसलेच नाहीत. निवडणुकी काळामध्ये दिसलेले लोकप्रतिनिधी आता 8 वर्षानंतर दिसत आहेत, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. कोणत्याही पक्षाने असे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी नागरिक आणि व्यापाऱ्यांच्या वर लादू नयेत अशी मागणी होत आहे. कार्यक्षम योग्य लोकप्रतिनिधी या वॉर्डाला मिळावेत अशी माफक अपेक्षा हे लोक करत आहेत. त्यामध्ये सौ अर्चनाताई विवेक शेट्ये उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करू शकतात असा विश्वास नागरिकातून व व्यापारी वर्गातून व्यक्त होत आहे. यावेळी उपस्थित मान्यवर विवेक बंडू शेट्ये, मिरजेतील प्रतिष्ठित व्यापारी पारशेट्टी, ज्येष्ठ नागरिक सुभाष कपूर, निरंजन आवटी, सुनील चिपलकट्टी अण्णा, किरण भुजगडे, पप्पू कोल्हापुरे, सागर कदम, अरुण चौगले, कल्लाप्पाण्णा लठ्ठे व इतर व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापारी व नागरिकांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली.
वयाची 40 वर्ष झाली माझी, पण आमचे पाहुणे आले ना तरी म्हणते की मिरजमध्ये काही सुधारणा नाही का, आहे असंच आहे मिरज, जसं होतं ना पूर्वी तसंच अजून पण आहे. मग विवेकदादांना माझी एक हे आहे, आपण नगरसेवक झाला तर मिरजेची सुधारणा व्हावी इच्छा आहे. धन्यवाद.
आणि व्यापारी लोकांच्यातनं विवेक शेटे जवळजवळ मी फेरस्ते गँगपासून, म्हणजे फेरस्ते होते नाही त्यावेळेपासून त्यांनी काम करतच आहे. आणि वर्षाला त्यांच्या 4-5 प्रकारचे कार्यक्रम, सांस्कृतिक, आरोग्याचे, इतर जे वाढदिवसाचे असू दे, सगळे कार्यक्रम आपण त्यांना मदत करण्याकरता आणि त्या 4 नंबर वार्डात सो आपण आहे ना निवडून आणण्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आपण काय करायचं, आपल्याला तुम्ही काय दुसऱ्या वार्डात असाल तरीसुद्धा 4 नंबर वार्डात तुमचे कोण नातेवाईक विशेष नक्की होऊ शकतो. सर्व व्यापाऱ्यांनी आणि बंधूंनी आपण बंधू शेट्टी यांच्या मंडळीकरता सर्वांनी प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर या.
18-19 वर्ष झालं जे आम्ही समाजकार्यात आहे, तर ह्यावेळी तुम्ही तुम्हाला संधी द्या, ह्या समस्यांचं निराकरण नक्की मी तुमचं करतो. काही कोणतंही पद माझ्याकडे नसताना मी जर एवढं करत असेल, हे आता माझं पॉम्पलेट सांगते मी आजपर्यंत काय काम केलं, तर तुम्ही पद दिलं तर ह्याच्यापेक्षा मी जोरात काम करू, एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो. फक्त एकदा मिसेसला, यावेळी माझ्या मिसेसला मला संधी द्या, एवढी मी तुम्हाला आवाहन करतो. बघितलं तर आमची प्रामाणिक इच्छा नव्हती की राजकारणात यावं, एक सोशल वर्क म्हणून आम्हाला आवड आहे. गेली 20 वर्ष झालं आम्ही रक्तदान शिबिर, परत अन्नदान, गरजू रुग्णांना आम्ही कधी अर्ध्या रात्री आले की त्यांना ब्लडचं कॅम्प, ब्लडचं कार्ड देऊन त्यांना आम्ही ब्लड अवेलेबल करून देतो. हे असताना आम्हाला असंख्य प्रभागात हे सोशल वर्क करताना जिथं प्रशासनाची आमची कामं होत नाहीत, फक्त तुम्ही सोशल वर्क करताय काय पद आहे, मग लक्षात आले की आपणही कुठेतरी राजकारणात यायला पाहिजे आणि हे पुढे जायचं असेल तर आम्हाला ही तुम्ही संधी द्यावी, ही मनापासून म्हणजे इच्छा आहे. बरं, आज आम्ही फक्त इलेक्शनसाठी पुढे आलोय, तुमच्याकडे मत मागायला आलोय असं काहीच नाही. 20 वर्षाच्या समाज कार्यानुसार आम्ही तुमच्याकडे मत मागत आहोत. तसंच माझी पत्नी सुशिक्षित आहे, आज सांगलीकर मळ्यात जे फर्स्ट प्री स्कूल आहे तिथे ती शाळा चालवते, 100 विद्यार्थ्यांचं ऍडमिशन आहे, पालकांशी संपर्क आहे आणि गेल्या या समाजकार्यात माझी मिसेस मला खांद्याला खांदा लावून मला मदत केलेली आहे. परत आज व्यावसायिक लोकांची मिटिंग का बोलवायची, तर सर्व व्यावसायिकांच्या अडचणी, परवा जे महिन्यापूर्वी अतिक्रमण काढायला आले, मालकी हक्कात देखील त्यांनी अतिक्रमणाला जेसीबीचा त्यांनी आम्हाला हे केला, म्हणजे वापर करायचा म्हणजे दादागिरीचा प्रयत्न केला. आम्ही त्यावेळी आमचे जे महाराज आहेत तिथं आमची शिक्षण आम्हाला फोन आला, आम्ही आलो, आम्ही म्हटलं ही मालकी हक्काची जागा आहे, इथं तुम्ही काय म्हणून तुम्ही जेसीबी लावालाय, तर कागदपत्र दाखवल्यानंतर त्यांनी ती कारवाई थांबवली. अशा असंख्य अडचणी आपल्या सगळ्या व्यावसायिकांना आहेत. मी फक्त सगळ्यांना एकच आवाहन करतो, एकच विनंती करतो की व्यापारी प्रतिनिधीमधून उद्या भविष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी एक व्यापारी प्रतिनिधीमधून तुम्ही माझ्या मिसेसला एक संधी द्यावी ही तुम्हाला विनंती करतो. पुढच्या पंचवार्षिकला मला ही निवडणूक लढवायची आहे. आज माझी मिसेस जर निवडून आली, तिने एक 5 वर्षात तिच्या प्रतीने मी किंवा ती कामं केलो तर 5 वर्षानंतर तुम्ही मला सगळ्यांनी संधी देणार आहे. माझी खूप इच्छा आहे मी नगरसेवक व्हावं, पण आता ओबीसी महिला पडल्यामुळे मी मिसेसला पुढे केले. पुढच्या पंचवार्षिकला मी ज्यावेळी तुमच्याकडे येणार आहे, मला मदत करा. तुम्ही कधी मला जवळ घेणार तर माझे हे 5 वर्ष जर आम्ही चांगलं काम केलं आवटीच्या सोबत तर तुम्ही म्हणणार पुढच्या वेळी तुम्ही आवटीला प्रेशर करणार, बंडू शेट्टी पाहिजे तुम्ही. आता कसं म्हणतात आवटीच्या पॅनलमध्ये जावा, तुम्ही विजय होताय, तसं पुढच्या वेळी तुम्ही म्हणशील त्यांना आवटी साहेब बंडू शेट्टींना घ्या. हे कधी होणार? त्यांनी 5 वर्ष आम्ही काम केल्यानंतर होणार. परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो, विनंती करतो, चांगल्या माणसाला, नवीन माणसाला चेहरा बदला, संधी द्यावा, एवढंच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.
तरी आता माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून सगळे मला अपर्णाताई म्हणतायत, मला म्हणतात तुम्ही माझे सगळे भाऊ झालात. त्यामुळे एक बहिणीची कळकळीची विनंती आहे, मला बहुमोल तुमच्या आशीर्वादांची गरज आहे आणि तुम्ही तुमच्या आशीर्वादामुळे जर विकासाची संधी दिला तर त्या संधीचं मी नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न करेन. आणि एका पुरुषाच्या पाठी जशी स्त्री असते तशी मी आहेच, पण यावेळी मला सपोर्ट करायला माझे मिस्टर आहेत, दादा आहेत, काका आहेत, तुम्ही भाऊ लोक तर आहेत, निरंजन दादा आहेत सर. तर एकदा संधी देऊन बघा आणि काम केलं तर पुढच्या वेळी मी बोलेन, बोलून दाखवणार नाही, दाखवून बोलणार. तुमच्या सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.
Hirkani न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.